मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत या ठिकाणी संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात भर वाडी वस्तीजवळ तुमच्यासाठी सुंदर असा konkanighar बांधण्यासाठी एक प्लॉट घेऊन आलो आहे. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला सहजरित्या या ठिकाणी पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सुंदर अशी एक वाडी वस्तीजवळ प्रॉपर्टी पाहणार आहोत. या पूर्ण प्रॉपर्टीमध्ये तुम्ही या ठिकाणी आपलं छोटंसं konkanighar बनवू शकता आणि या ठिकाणी निवांत निसर्गरम्य वातावरणात राहू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात. तसेच व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन येत असतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारची कुठलीही फसवणूक होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेतली जाते. आजचा आपला प्लॉट हा वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला घर बांधण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. बहुतेक पूर्ण प्लॉट हा टेबल सपाट आहे. थोडी झाडवल यामध्ये असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे सी बीच्या सहाय्याने थोडंसं प्लॉट स्वच्छ करावा लागेल, पण पूर्ण सपाट मैदान आणि बहुतांश भाग हा पूर्ण मातीचा असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही फळबाग लागवडही करू शकता. आंबा, काजू ह्याचं लागवड करून यामध्ये तुम्ही छोटंसं farmhouse बनवून किंवा कोकणी वाडी बनवून या ठिकाणी राहू शकता. साईडला तुम्हाला या ठिकाणी जर बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला तीस ते चाळीस फुटावर हमखास पाणी मिळणार आहे. डांबरीचा टच असणारी आजची आपली प्रॉपर्टी. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून मेन एस टीचा रोड फक्त तीनशे चारशे मीटरच्या अंतरावरती आहे. समोर पाहिलात तर पुढच्या बाजूला वस्ती आहे. साधारणतः एक शंभर मीटरच्या अंतरावर वस्ती आहे. पाठच्या साईडला एक दोन घरं आहेत, ती साधारण पन्नास मीटरच्या अंतरावरती आहेत. म्हणजे हमखास तुम्ही या ठिकाणी या प्लॉटमध्ये घर बांधून या ठिकाणी छोटासा farmhouse करून राहू शकता, असा प्लॉट आहे. तर मित्रांनो, वाडी वस्तीजवळ पूर्ण सपाट या ठिकाणी प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचा पूर्ण एरिया हा सव्वीस गुंठेचा असून यामध्ये तुम्हाला लागवड करता येईल. मित्रांनो, जो डांबरी रस्ता आहे याच्या खालच्या बाजूला थोडासा भाग आपला गेला आहे, म्हणजे साधारणतः सात आठ गुंठे तुम्हाला ही खालच्या बाजूला हा प्लॉट मिळणार आहे. बहुतांश भाग हा वरच्या बाजूला मिळणार आहे आणि दोन्ही बाजूला प्लॉट हा लेवल आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे सी बीच्या सहाय्याने टेबल प्लॉट करण्याची कोणतीही गरज नाही, तो खर्च तुमचा वाचणार आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी बस स्टॉपचा जो रोड आहे, पाचशे मीटरवरती जो रोड आहे त्या ठिकाणी तुम्हाला किराणा मालाचं दुकान, चक्की असेल ह्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. व पूर्ण गावाचा सेंटर भाग असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला या दैनंदिन जीवनाच्या वस्तू हमखास त्या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला जर मोठ्या बाजारपेठेचा विचार केला ती साधारणतः तुम्हाला दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, वाडी वस्तीमध्ये, गाव वस्तीमध्ये तुम्ही जर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. हा प्लॉट पूर्ण वाडी वस्तीजवळ आहे आणि या ठिकाणी बहुतांश भाग हा सपाटणी मातीच आहे. आजची आपली शेतजमीन पूर्ण टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकचा सातबारा आहे, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी जमीन आहे, शेतीची जमीन आहे. त्यामुळे तुम्हाला हा प्लॉट माफक दरात या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी दहा लाख रुपये सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला हा तुमच्या बजेटमध्ये मिळणारा प्लॉट आज मी दाखवत आहे. हा प्लॉट पूर्ण प्लॉट हा तुम्हाला सव्वीस गुंठेचा प्लॉट फक्त दहा लाखात या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण वाडी वस्तीजवळ प्लॉट आणि तोही तुमच्या बजेटमध्ये. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकर लवकर कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला व्हिजिट करा. तसेच मित्रांनो, konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघता येतील आणि आवडल्यास त्या व्हेरीफाय करून परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.